नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं Educare Classes Amravati च्या या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Dhanshyam Waghmare आपलं सर्वांचं स्वागत करतो आहे. आपण सर्व या सेशनमध्ये केंद्र प्रमुख पदाच्या तयारीसाठी तयारी करत आहात आणि या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जर विचारात घेतलं तर आजच एक नवीन अपडेट आलेली आहे. ते अपडेट म्हणजे की केंद्र प्रमुख परीक्षा ही पुढे ढकलण्यात आली आहे. जी येणाऱ्या डिसेंबर महिन्यामध्ये होणार होती ती परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि म्हणून तुम्हाला एक प्रकारचं अभ्यास करण्यासाठी वेळ मिळालेला आहे आणि चांगली वेळ मिळालेली आहे. तर या संधीचं तुम्ही सर्वांनी सोनं करायला पाहिजे. तुम्ही सर्वांनी मिळालेल्या वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क्स कव्हर कसे करता येईल यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण त्या अभ्यासाच्या दृष्टिकोनातून जर विचारात घेतलं तर Educare Classes तुमच्यासाठी शालेय शिक्षण आणि इतर घटक या संबंधी जो 100 मार्काचा तुमचा पेपर राहणार आहे, त्या पेपरमध्ये येणारे जे घटक आहेत त्या घटकांचे जे छोटे छोटे उपघटक आहेत त्या संपूर्ण उपघटकांवर आपण क्वेश्चन बघणार आहोत आणि ते क्वेश्चन बघत असताना एक एक टॉपिकवर आपण 100-100 प्रश्न घेऊन येतो आहे. जसं आता सध्या आपलं जे सुरू आहे ते NCERT वर, तर NCERT वरचे काही प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. तर एकूण आपण 100 प्रश्न बघणार आहोत. त्याच्यासाठी एकापेक्षा जास्त सेशन्स आपल्याला लागू शकतात, परंतु आपण फक्त NCERT वर प्रश्न बघतोय याचा अर्थ NCERT वर कशाही पद्धतीचा प्रश्न विचारला गेला तर तुम्ही त्या प्रश्नाला उत्तर देण्यासाठी रेडी राहाल. अशा पद्धतीचं हा सेशन आपण इथे घेऊन येतोय विद्यार्थी मित्रांनो. तर डेली संध्याकाळी 8 वाजता, डेली 8 वाजता आपण घेणार आहोत. आज काही कारणामुळे आपल्याला उशीर झालेला आहे, काही हरकत नाही, परंतु आपण डेली 8 वाजता संध्याकाळी सेशनला सुरू करणार आहोत. तर आपण सर्वांनी लवकरात लवकर वेळेत जोडून घ्यायचं आहे आणि जेणेकरून आपण सर्वांना मिळालेल्या या संधीचं तुम्हाला सोनं करता आलं पाहिजे आणि चांगले चांगले मार्क्स तुम्हाला परीक्षेमध्ये मिळवता आलं पाहिजे. चला तर आपण सुरू करूया आजचं सेशन, ज्यामध्ये केंद्र प्रमुख या विषयाकरिता आपण NCERT या उपघटकावर काही प्रश्न घेऊन आलेलो आहोत. तर त्या प्रश्नांच्या संदर्भात आपण अभ्यास करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. त्याआधी एक छोटीशी इन्फॉर्मेशन आहे की Educare Classes तर्फे TET आणि CTET दोन्ही परीक्षांसाठी बॅचेस रन केल्या जात आहेत. TET ची बॅच आता जवळपास संपण्यावरच आहे, परंतु CTET ची बॅच नव्याने लॉन्च होणार आहे. तर CTET च्या प्रिपरेशनसाठी तुम्ही Educare Classes जोडू शकता आणि आपल्या तयारीला एक नवीन मार्ग दाखवू शकता. चला तर आजचा पहिला प्रश्न आहे की NCERT द्वारा कोणता शिक्षण कार्यक्रम विकसित केला गेला आहे? Which educational program has been developed by NCERT? NCERT कडून कोणता एज्युकेशनल प्रोग्राम डेव्हलप केलेला आहे हे सांगायचं आहे तुम्हाला. सर्व शिक्षा अभियान, राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान की National Initiative for School Heads and Teachers Holistic Advancement, ज्याला निष्ठा म्हटलं जातं की स्वयं म्हटलं जातं. तर या चार दिलेल्या ऑप्शन्स पैकी करेक्ट ऑप्शन काय असेल याचं जर तुम्ही प्रॉपरली बघितलं तर याचं करेक्ट आन्सर आहे निष्ठा. आता निष्ठा हा शॉर्ट फॉर्म आहे, परंतु परीक्षेमध्ये तुम्हाला निष्ठाचा फुल फॉर्म सुद्धा विचारला जाऊ शकते. तर निष्ठाचा फुल फॉर्म सुद्धा तुमच्या डोळ्यासमोर आहे, National Initiative for School Heads and Teachers Holistic Advancement हे त्याचं करेक्ट आन्सर आहे विद्यार्थी मित्रांनो. तर लक्षात घ्या की NCERT वर प्रश्न आहे, परंतु तुम्हाला त्या निष्ठाशी संदर्भात त्याचं जे फुल फॉर्म आहे हे माहिती झालं, प्लस सर्व शिक्षा अभियान आणि राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान या बाबतीत जर विचारात घ्यायचं झालं तर एक लक्षात घ्या, सर्व शिक्षा अभियान हे जे प्रोग्राम आहे हे भारत सरकारचं, केंद्र सरकारचं सुरू असलेला प्रोग्राम आहे, ज्यामध्ये प्राथमिक शिक्षणाला कव्हर करण्यात आलेला आहे. हा जो एरिया आहे तो प्राथमिक शिक्षणाला कव्हर करतो आहे सर्व शिक्षा अभियान. दुसरं जे आहे ते माध्यमिक शिक्षा अभियान, तर याला माध्यमिक स्तरावर हा कव्हर करतो आहे. इथे काय आहे तर इथे विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक प्रोव्हाइड करणे असेल, गुणवत्तापूर्ण शिक्षण देणे असेल, विद्यार्थ्यांना इतर सोयी सुविधा प्रोव्हाइड करणे असेल, भौतिक सुविधा प्रोव्हाइड करणे असेल, अशा संपूर्ण गोष्टी या सर्व शिक्षा अभियानामध्ये तयार करण्यात आलेल्या होत्या. सर्व शिक्षा अभियानाच्या सफलतेनंतर माध्यमिक शिक्षा अभियान आलं आणि आता यांना पुढे चालून तुम्हाला माहिती असेल तर याला समग्र शिक्षा अभियान असं म्हटलं जात आहे, समग्र शिक्षण अभियान असं सुद्धा म्हटलं जात आहे. तर तुम्ही जर या दोन ऑप्शनच्या संदर्भात अभ्यासलं तर त्यात तुम्हाला डिटेल माहिती मिळेल, इन्फॉर्मेशन मिळेल. निष्ठाच्या बाबतीत हा फुल फॉर्म तुम्ही लक्षात ठेवा, पाठ करून घ्या, तुम्हाला निष्ठा काय आहे ते माहिती होईल. निष्ठाच्या बाबतीत तुम्हाला नेमकं कोणासाठी हा प्रोग्राम चालवला जातो आहे, तर स्कूल हेड म्हणजे शाळेचे जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्यासाठी आणि टीचर्ससाठी, शाळेचे टीचर्स यांचं हॉलिस्टिक ॲडव्हान्समेंटसाठी. ठीक आहे, तर निष्ठा हा प्रोग्राम NCERT द्वारे चालवला जातो. स्वयं हा जो प्रोग्राम आहे हा एक भारत सरकारचा MHRD चा असा प्रोग्राम आहे की ज्यामध्ये भारतातल्या वर्ग 9व्यापासून तर वयाच्या कोणत्याही वयापर्यंत ज्याला शिक्षण घ्यायचं असेल एनी टाइम एनीवेअर बेसिसवर, पाहिजे तिथे पाहिजे तेव्हा, अशा शिक्षण पद्धतीमध्ये स्वयं हा आपल्याला एक प्रकारचं कोर्सेस प्रोव्हाइड करतो. स्वयंवर आपण जेव्हा एक्झाम म्हणजे कोर्सेस करतो तर स्वयंद्वारे आपल्याला क्रेडिट्स मिळतात, स्वयंद्वारे आपल्याला सर्टिफिकेशन मिळतो आणि आपण भारतातल्या वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या संस्थांमध्ये जर शिकू शकलो नाही पण त्या संस्थांचे कोर्सेस आपल्याला स्वयंवर मिळतात आणि आपण घरी बसल्या बसल्या त्या कोर्सेस करू शकतो एनी टाइम एनीवेअर बेसिसवर. स्वयं नावाचे एक पोर्टल सुद्धा आहे किंवा स्वयं नावाचे एक अप्लिकेशन सुद्धा आहे, तुम्ही दोन्हीवर कोर्सेस करू शकता. ठीक आहे, तर स्वयंचं फुल फॉर्म आहे ज्यामध्ये तुम्हाला एक दिसेल की study web of active learning for young aspiring mind म्हणजे स्वयं. तर स्वयंच्या बाबतीत सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि आपल्या शिक्षक बंधूंना आता स्वयंचे कोर्सेस कम्प्लिटली कंपल्सरी करण्यात आलेले आहे की स्वयंमध्ये जे कोर्सेस होत आहेत ते स्वयंचे कोर्सेस आपण करायला पाहिजेत. त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत की स्वयंचे कोर्सेस कसे करायला पाहिजेत, कसे जॉईन करायला पाहिजे, याच्यावर एक छोटासा आपण व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर चारही ऑप्शन्स आपण बघितले. पुढे जाऊ आपण आणि पुढच्या प्रश्नाचं उत्तर बघूया. तर याचं करेक्ट आन्सर जे होतं ते होतं निष्ठा. ठीक आहे, बरोबर उत्तर. पुढचा प्रश्न, NCERT चे विभाग कोणत्या क्षेत्रांसाठी जबाबदार आहेत? NCERT चे जे विभाग आहेत, जे डिपार्टमेंट्स आहेत, ते खाली दिलेल्या वेगवेगळ्या क्षेत्रांपैकी कोणकोणत्या क्षेत्रांमध्ये काम करण्यासाठी जबाबदार आहेत? तर जसं उदाहरणार्थ शिक्षण संशोधनासाठी आहेत का, अध्यापन शिक्षणासाठी आहे का, टीचिंग लर्निंग, की शिक्षक प्रशिक्षणासाठी आहे, की वरील सर्व? तर आपण सर्वांनी उत्तर द्यावं हे अपेक्षित आहे. जर आपण उत्तर देऊ शकत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे, उत्तर द्यावं. आपण सुद्धा यामध्ये इन्व्हॉल्व्ह व्हावं जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे आली पाहिजेत, तुम्ही सुद्धा इन्व्हॉल्व्ह झाले पाहिजेत. तर नयना मॅमचं म्हणणं आहे ऑप्शन नंबर डी की वरील सर्वसाठी NCERT जबाबदार असते. NCERT चे जे विभाग आहेत ते या वरील सर्व घटकांमध्ये काम करत असते. तर नयना मॅमचं जे उत्तर आहे ते अगदी बरोबर आहे, ऑप्शन डी की NCERT शिक्षण आणि संशोधन म्हणजे एज्युकेशनल रिसर्च मध्ये काम करते.
शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये सद्यस्थिती जाणून घेणे, भविष्यामध्ये आपण काय करायला पाहिजे यासाठी सुद्धा संशोधन करून घेतल्या जाते. टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये काय आपण इनोव्हेशन आणू शकतो याच्यासाठी सुद्धा संशोधन केल्या जातात NCERT कडून. दुसरं जे आहे अध्ययन अध्यापन साहित्य बनवणे, म्हणजे टीचिंग लर्निंग एड बनवणे, साहित्य बनवण्याचं काम सुद्धा NCERT तर्फे केलं जातं. आणि त्यानंतर आहे शिक्षक प्रशिक्षण, म्हणजे टीचर्सला ट्रेनिंग सुद्धा देण्याचं काम NCERT कडून केलं जातं. प्लस आपण कालच्या सेशनमध्ये बघत असताना काही प्रश्नांमध्ये तुम्हाला हेही दिसलं असेल की प्रकाशनाचं काम सुद्धा NCERT कडून चालवलं जात असतं. ठीक आहे, तर वरील सर्व जे घटक आहेत, जे कामं आहेत ते NCERT through चालवल्या जातात, म्हणून याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहेत ऑल ऑफ the above. पुढचा प्रश्न, NCERTच्या पाठ्यपुस्तकांना कोणता वर्ग सर्वाधिक वापरतो? जे NCERT कडून ज्याचं एक काम आहे प्रकाशनाचं, जसं आपण आत्ताच उल्लेख केला, तर या NCERT कडून जे पुस्तकं प्रकाशित केल्या जात असतात ते या दिलेल्या वर्गांपैकी कोणत्या वर्गांसाठी लागू पडतात किंवा कोणता वर्ग ते पाठ्यपुस्तकं वापरतात? तर चला, काजल मॅमचं उत्तर आलेलं आहे option number D, all of the above. म्हणजे 1 ते 12व्या वर्गापर्यंतचे सर्व विद्यार्थ्यांसाठी ते पुस्तकं लागू पडतात का? चला, बाकी लोकांनी उत्तर द्यायचं आहे लवकर लवकर, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यावर पुढे जाऊन डिस्कस पण करता आलं पाहिजे. तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ऑप्शन नंबर डी आहे की NCERTचा जो सिलेबस आहे किंवा जे पाठ्यपुस्तक आहे हे पाठ्यपुस्तकं एक म्हणजे वर्ग पहिल्यापासून तर वर्ग 12व्यापर्यंत चे विद्यार्थी याला अप्लाय करू शकतात, वापर करू शकतात आणि करत आहेत. कोणत्या बोर्डाचे विद्यार्थी या पुस्तकांना वापरत आहेत तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे, CBSE बोर्डाचे विद्यार्थी NCERTच्या पुस्तकांवर आपला अभ्यासक्रम पूर्ण करतात. ठीक आहे, CBSE बोर्डाचे, म्हणून NCERTचे जे पुस्तक असतात ते CBSEचे जे बोर्ड आहेत त्या बोर्डांमध्ये ते पुस्तकं वापरले जातात. पहिल्या वर्गापासून तर 12व्या वर्गापर्यंतच्या सर्व स्तरावरचे विद्यार्थी जे आहेत ते याला वापरतात. ठीक आहे, पुढे NCERT चे ध्येय काय आहेत? NCERT चे ध्येय काय आहेत? What is the aim of NCERT? देशातील शिक्षण प्रणालीमध्ये सुधारणा करणे हे त्याचे एम आहे का? जागतिक दर्जाचे संशोधन करणे हे त्याचं एम आहे का? शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करणे की ऑल ऑफ the above, वरील सर्व हे त्याचं उत्तर होऊ शकतं का? तर कोणकोणत्या क्षेत्रामध्ये काम करणे किंवा त्याचं उद्दिष्ट साध्य करणे हे NCERTचं ध्येय आहे? तर नैना मॅमने उत्तर दिलेलं आहे. करेक्ट आन्सर जे आहे ते ऑप्शन नंबर डी, की वरील सर्व क्षेत्रांमध्ये NCERT काम करते. शिक्षण क्षेत्रातील, देशातील शिक्षण प्रणालीमध्ये सुधार घडवून आणण्यासाठी NCERT काम करतं. नॅशनल, इंटरनॅशनल लेवलचे रिसर्च करण्यासाठी NCERT मदत करते आणि प्लस शैक्षणिक धोरणांची भारतामध्ये अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा NCERT मदत करत असते. हे त्याचं ध्येय आहे. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन. TETच्या संदर्भात एक छोटीशी इन्फॉर्मेशन अशी आहे की जर ज्या विद्यार्थ्यांना TETची परीक्षा द्यायची असेल येणाऱ्या 23 नोव्हेंबरसाठी आणि त्यांना जर तयारी करायची असेल, म्हणजे प्रॅक्टिस करायची असेल, तर Educare Classes तर्फे अगदी कमी शुल्कामध्ये TETचे सराव परीक्षा मिळत आहेत. ऑनलाईन सुद्धा आहेत, ऑफलाईन सुद्धा आहेत. आपण आपल्या सोयीनुसार जे आपल्याला चूज करायचं आहे ते चूज करू शकता आणि आपल्या परीक्षेची तयारी चांगल्या पद्धतीने करू शकता. एकूण 15 सराव परीक्षा यामध्ये दिल्या गेलेल्या आहेत आणि त्यांचे विश्लेषण सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर NCERT द्वारा प्रकाशित मासिक कोणते आहेत? NCERT द्वारा प्रकाशित होणारे मासिक कोणते आहेत खालील दिलेल्यांपैकी? शैक्षणिक संशोधन, प्राथमिक शिक्षा, एलिमेंटरी एज्युकेशन की भारतीय शिक्षण? कोणत्या प्रकारचं जर्नल ज्याला आपण म्हणूया, मासिक ज्याला आपण म्हणूया, ते प्रकाशित केलं जातं NCERT कडून? चला काजल मॅम, नयना मॅम, उत्तर द्या. शैक्षणिक संशोधन, प्राथमिक शिक्षा, एलिमेंटरी एज्युकेशन की भारतीय शिक्षण? तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते आहे प्राथमिक शिक्षा. म्हणजे प्राथमिक शिक्षणाची संदर्भात मासिक पब्लिश केलं जात असतं NCERT कडून आणि दर महिन्याला ते पब्लिश केलं जात असतं. जर्नल्स वेगळे पब्लिश होतात, मासिक वेगळे पब्लिश होतात आणि पुस्तकं वेगळ्या प्रकाशित केल्या जातात. तर प्रकाशनामध्ये एवढ्या प्रकारामध्ये काम करते NCERT. त्यानंतर NCERT मुख्य उद्देश काय आहे, जे आता आपण मागच्या प्रश्नामध्ये बघितलेलं आहे. शिक्षकांना प्रशिक्षण देणे, संशोधन, शिक्षण क्षेत्रात संशोधन करणे, पाठ्यपुस्तके तयार करणे. हा प्रश्न वेगळा आहे, तो प्रश्न वेगळा होता. तर त्याच्यामुळे तुम्हाला हे सांगायचं आहे की शिक्षण क्षेत्रातले जे संशोधन आहेत ते NCERT करते का, शिक्षक प्रशिक्षण देते का आणि पाठ्यपुस्तके तयार करतात का? तर हो, पाठ्यपुस्तकेही तयार करतात, शिक्षकांना प्रशिक्षणही देते आणि शिक्षण क्षेत्रामध्ये संशोधन सुद्धा करतात. म्हणून याचं ऑप्शन नंबर डी हे करेक्ट आन्सर आहे. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, खालीलपैकी कोणते NCERT चे प्रकाशन आहे? NCERT खालीलपैकी कोणते प्रकाशन करतो? इंडियन एज्युकेशनल रिव्ह्यू, ज्ञान विज्ञान, प्राथमिक शिक्षा की वरील सर्व?
तर या प्रश्नाचं करेक्ट अँसर जे आहे, जसं मागच्या प्रश्नामध्येच तुम्ही बघितलं, प्राथमिक शिक्षा नावाचं मासिक आपण म्हणजे NCERT publish करतो, त्याचं करेक्ट आन्सर हां प्लस प्राथमिक शिक्षा तर करतोच, पण ज्ञान विज्ञान नावाचं एक प्रकाशन आहे ते सुद्धा करतो आणि इंडियन एज्युकेशनल रिव्ह्यू नावाचं पण करतो. म्हणजे फक्त प्राथमिक शिक्षा हे मासिक नाही पब्लिश केलं, तर इतरही जे आहेत त्यापैकी ज्ञान विज्ञान आणि इंडियन एज्युकेशनल रिव्ह्यू हे पण प्रकाशित करतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर वरील सर्व आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, NCERTच्या पाठ्यपुस्तकांचा वापर खालीलपैकी कोणत्या बोर्डात केला जातो? आता जस्ट आपण बोललो की NCERTचा जो सिलेबस आहे तो कोणत्या बोर्डामध्ये केला जात असतो? CBSE, ICSE, राज्य मंडळे की वरील सर्व? तर जस्ट काही मिनिटं आधी आपण जसं बोललो की CBSE मध्ये या पाठ्यपुस्तकांचा वापर केला जातो CBSEच्या बोर्डामध्ये. ठीक आहे, नेक्स्ट प्रश्न, NCERT मध्ये किती प्रमुख शैक्षणिक विभाग आहेत? एकूण किती विभाग आहेत की जे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी NCERT मध्ये डेव्हलप केलेले आहेत? शैक्षणिक विभाग, ठीक आहे, शैक्षणिक विभाग किती बनवलेले आहेत? तर academic departments does NCERT have, तर याचं करेक्ट आन्सर आहे 7. एकूण 7 असे विभाग आहेत की ज्या विभागांमध्ये NCERTचं शैक्षणिक काम चालतं. मग त्यात एज्युकेशनल टेक्नॉलॉजी असेल, प्रकाशनं असतील, टीचिंग लर्निंग प्रोसेसमध्ये टीचिंग एड बनवणे असेल, असे वेगवेगळे 7 डिपार्टमेंट NCERT मध्ये प्रकाश म्हणजे तयार आहेत, त्यामध्ये काम करतं. नेक्स्ट आहे NCERTच्या स्कूल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी विभागाचे कार्य काय आहेत? जसं एकूण 7 विभाग होते, त्यापैकी एक विभाग आहे स्कूल एज्युकेशनल टेक्नॉलॉजी. तर याचं मुख्य काम काय आहे? What is the function of school educational technology department of NCERT? E learning साहित्य तयार करणे की पाठ्यपुस्तके छापणे, अभ्यासक्रम तयार करणे की शाळा उभारणे? यांचं मुख्य काम कोणत्या क्षेत्रामध्ये चालतं? School educational technology. तर यांचं मुख्य काम जे आहे इथे जे मिळतं आहे ई लर्निंग साहित्य तयार करणे हे या NCERTच्या डिपार्टमेंटचं काम आहे. म्हणून याचं करेक्ट आन्सर तुमचं ऑप्शन नंबर ए ठरतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, NCERT द्वारा प्रकाशित आंतरराष्ट्रीय शिक्षण संशोधन जर्नल कोणते आहे? NCERT द्वारा प्रकाशित होणारं आंतरराष्ट्रीय लेवलचं प्रकाशित असलेलं जर्नल, संशोधन जर्नल पाहिजे आपल्याला, त्याचं नाव काय आहे? तर journal of Indian education, Indian educational review, प्राथमिक शिक्षा की स्कूल सायन्स? आता जस्ट आपण मागच्या क्वेश्चनमध्ये पाहिलं की यापैकी जे पब्लिश होणारे जे आहेत Indian educational review NCERT publish करतं, प्राथमिक शिक्षा सुद्धा NCERT publish करतो. परंतु आपल्याला जो प्रश्न विचारलेला आहे तो प्रश्न असा विचारलेला आहे की आंतरराष्ट्रीय शिक्षण संशोधन जर्नल कोण ते आहे की जे NCERT कडून प्रकाशित होतं. तर त्याचं करेक्ट आन्सर जे आहे Indian Education Review. Indian Educational Review हा NCERT कडून पब्लिश करण्यात येणारं आंतरराष्ट्रीय लेवलचं संशोधन जर्नल आहे. ठीक आहे, इंडियन एज्युकेशन रिव्ह्यू. पुढचा प्रश्न, NCF ज्याला आपण नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क म्हणतो, हे कोण तयार करतो? कालच्या सेशनमध्ये मी तुम्हाला सांगितलं की NCF कोण तयार करत असतं. NCF तयार करताना आपण बघू शकतो की NCF तयार करणारी जी संस्था आहे भारतामध्ये ती आहे NCERT. ठीक आहे, NCERT NCF तयार करतो भारतामध्ये. UGC, NCTE किंवा CBSE याचं काही घेणं देणं नाही आहे. जर टीचर एज्युकेशनच्या बाबतीत विचारलं की टीचर एज्युकेशनचा NCF कोण तयार करतो, तर NCTE घेणार. NCTE teacher एज्युकेशनचा प्रोग्राम तयार करणार. ठीक आहे, तर NCERT याचं करेक्ट आन्सर आहे. NCERT ची भाषा धोरण कोणत्या गोष्टींवर आधारित आहे? NCERT मध्ये जे भाषाचं धोरण आहे ते कोणत्या दिलेल्या ऑप्शन पैकी कोणत्या गोष्टीवर आधारित आहे? फक्त इंग्रजी, फक्त हिंदी, की तीन भाषा सूत्र, की फक्त प्रादेशिक भाषांवरच याचं भर दिलेला असतो NCERTचा? तर याचं करेक्ट जे आन्सर आहे ते आहे केवळ त्रिभाषा सूत्रावरच NCERT focus करत असते. त्रिभाषा सूत्र म्हणजे कोणती? तर मातृभाषा, प्रादेशिक भाषा आणि आंतरराष्ट्रीय भाषा किंवा राष्ट्रभाषा ज्याला आपण म्हणू, त्याच्यावर फोकस असतं. ठीक आहे, तर म्हणून ती त्रिभाषा सूत्र याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचं आहे, NCERT किती प्रादेशिक संस्थांद्वारे कार्य करते? NCERT मध्ये किती प्रादेशिक संस्था आहे की ज्याच्याद्वारे NCERT काम करतं? तर NCERTचा जर आपण विचार केला तर एकूण 5 प्रादेशिक संस्थांना घेऊन NCERT काम करत असतं. पुढचा प्रश्न, NCERTच्या पाठ्यपुस्तकांमध्ये कोणता दृष्टिकोन वापरला जातो? Which approach is used in NCERT textbook? पुस्तकांमध्ये कोणत्या प्रकारचा अप्रोच दिला जातो? जसं उदाहरणार्थ क्रियाशील दृष्टिकोन, पाठांतर दृष्टिकोन, धड्यांचे कथाकथन की फक्त परीक्षाभिमुख दृष्टिकोन. तर तसं जर पाहिलं तर कोणत्याही पाठ्यपुस्तकांचं पब्लिकेशन करत असताना त्यामध्ये ऍक्टिव्हिटी बेसिस असलं पाहिजे, विद्यार्थी केंद्रित असलं पाहिजे आणि म्हणून ऍक्टिव्हिटी बेस्ड अप्रोचने NCERT जे पुस्तकं पब्लिश करतो ते पुस्तकं या ऑप्शन नंबर ए नुसार पब्लिश करतो, क्रिया आधारित दृष्टिकोनानुसार. NCERTचे मुख्यालय कुठे आहे? कालच्या सेशनलाही हा प्रश्न झालेला आहे. NCERTचं मुख्यालय दिल्ली येथे आहे हे तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळे काही प्रश्न नाही.
NCERT ची स्थापना कोणत्या शिक्षण आयोगाच्या शिफारशीनुसार झालेली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न. NCERT ची स्थापना भारतामध्ये आलेले जे आयोग आहेत त्या आयोगांपैकी कोणत्या आयोगाच्या शिफारशीनुसार झालेली आहे? NCERT ची स्थापना 1961 ला झालेली आहे. याचा अर्थ 61 नंतर आलेल्या आयोगांचं काम यामध्ये नाही. 1961 नंतर आलेले आयोग यामध्ये यांचं सजेशन नाही देऊ शकत. मग 61च्या आधी आलेले आयोग कोणते? तर यामध्ये बघा, एक आहे हा सगळेच 61च्या आधीच आलेले आहेत. कोणकोणते कधी आलेले आहेत तुम्हाला जर माहिती असेल तर बघा, एक आहे कोठारी आयोग 1964-66 ला आलेला आहे कोठारी आयोग. राधाकृष्णन आयोग 1948-49 मध्ये आलेले आहेत. मुदलियार आयोग 1952-53 ला आलेले आहेत आणि हंटर आयोग जे आलेले आहेत ते 1883 ला आलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे सगळे 1961च्या आधी आलेले आहेत, म्हणून ऑप्शन तर सगळेच होऊ शकतात, पण करेक्ट आन्सर काय याचं? करेक्ट आन्सर आहे कोठारी कमिशन, म्हणजे भारतीय शिक्षण आयोग सुद्धा याला नाव आहे. याचं दुसरं नाव जर विचारात घेतलं तर भारतीय शिक्षण आयोग हे सुद्धा याला म्हटलं जातं. तर या आयोगाचं शिफारशीनुसार NCERT ची स्थापना 1961 मध्ये झालेली होती. ठीक आहे, चला पुढे. कोठारी आयोग याचं करेक्ट आन्सर आहे. NCF 2005चा मुख्य उद्देश किंवा फोकस ज्याला आपण म्हणूया, NCERT मुख्य उद्देश कशावर होता, मुख्य फोकस कशावर होता? सॉरी, NCERTच्या अंडरमध्ये NCF जे तयार केलं होतं 2005 मध्ये, तर त्याचा मुख्य फोकस कशावर होता? पाठांतरित शिक्षणावर, बालकेंद्रित शिक्षणावर, शिक्षक शिक्षक केंद्रित की तंत्र ज्ञानाविना शिक्षण, विदाऊट टेक्नॉलॉजी एज्युकेशन याच्यावर भर होतो का, की टीचर सेंटर्ड एज्युकेशन होतं, चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन होतं की मेमोरायझिंग बेस्ड? तर तुम्हाला माहिती असलं पाहिजे 2005ला आलेलं जे NCF आहे, या NCF मध्ये मुख्यतः विद्यार्थ्यांना केंद्रभूत धरून कृती आधारित शिक्षणावर भर दिलेला आहे आणि ज्यातून नवीन कन्सेप्ट काढण्यात आलेली होती ती म्हणजे ज्ञानरचनावादी कन्स्ट्रक्टिव्हिझम पद्धतीचं उगम 2005च्या या NCF मधून झालेला आहे. म्हणून या प्रश्नाचं तुम्हाला करेक्ट आन्सर बालकेंद्रित शिक्षण म्हणजे चाइल्ड सेंटर्ड एज्युकेशन ची कन्सेप्ट NCF मध्ये दिलेली होती 2005च्या. ठीक आहे, तर करेक्ट आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन, NCERTच्या विज्ञान पाठ्यपुस्तकांमध्ये कोणते वैशिष्ट्य आढळते? Which features is found in NCERT science textbook? सायन्सच्या पुस्तकामध्ये NCERTच्या कोणते तुम्हाला फीचर्स सापडतील? प्रयोगशाळेतील उपक्रम, प्रश्नांचे विश्लेषण, प्रकल्प कार्य की वरील सर्व? NCERTच्या पुस्तकांमध्ये तुम्हाला काय आढळतं?
प्रयोगशाळेमध्ये घेण्यात येणाऱ्या उपक्रमांच्या बाबतीत त्या पुस्तकामध्ये सायन्सच्या, विशेषतः सायन्सच्या प्रयोगशाळेतील उपक्रमांबाबत आहेत का, प्रश्नांचे विश्लेषण दिलेले आहेत का की कसं विचार करायला पाहिजे, किंवा त्या पाठ्यपुस्तकापेक्षा दिलेल्या गोष्टींच्याही व्यतिरिक्त विद्यार्थ्यांसाठी प्रश्न निर्माण केला जातात का, की प्रकल्प कार्य, की वरील सर्व. तर या प्रश्नाचं एकदम करेक्ट आन्सर जे आहे ते आहे वरील सर्व, की त्या पाठ्यपुस्तकांमध्ये या दिलेल्या सर्व प्रकारच्या वैशिष्ट्यांचा समावेश केलेला असतो. पुढचा प्रश्न जो की संपलेला आहे. इथे आपण आजचे जे आपल्याला NCERTच्या संदर्भात घ्यायचे असलेले जे प्रश्न आहेत ते संपूर्ण प्रश्न आपण इथे डिस्कस केलेले आहेत. उद्याच्या सेशनमध्ये पार्ट 3 घेणार, जे की NCERTचे उरलेले प्रश्न आपण बघणार आहोत आणि उद्याला NCERTचा पूर्ण जो भाग आहे तो इथे कंप्लीट होणार आणि मग आपण दुसऱ्या संस्थेकडे जाणार आहोत. तर आलेल्या केंद्रप्रमुख परीक्षेसाठी तुम्हाला जी डेट दिलेली होती डिसेंबर 4, 3, 4 आणि 5, तर ती ऑलरेडी कॅन्सल झालेली आहे आणि परीक्षा पुढे ढकललेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अजून वेळ मिळालेला आहे आणि आपण अजून चांगल्या पद्धतीने या केंद्रप्रमुख परीक्षेसाठीची तयारी करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. म्हणून तुम्हाला एक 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 घटक इतकं डीपली देतो की तुमचं या शिक्षण क्षेत्रातले 100 पैकी कमीत कमी 90 मार्क्स तुमचे कव्हर झाले पाहिजे, या पद्धतीने आपण तयारी करणार आहोत. ठीक आहे, तर चला इथे थांबूया आपण आजच्यासाठी आणि उद्याला नवीन प्रश्न घेऊन येऊ. चला तर सर्वांना बाय, गुड नाईट, बाय.